नमस्कार फ्रेंड्स, लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघूया आजची रेसिपी काय आहे. सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे, मुलांना पण आवडते, छोट्यांना आवडते, मोठ्यांना आवडते. आम्ही तर स्कूलमध्ये असताना खाल्लेली खूप ती. हे बघा, आता ही रेसिपी मुरमुऱ्याची लाडूची रेसिपी बनवणार आहोत. हे बघा, मुरमुरे घेतले मी एक वाटी, छोटे एक वाटी गूळ घेतले आणि तूप घेते त्याच्यात थोडंसं. तूप घेतलं नव्हतं, तूप थोडंसं जास्त नाही लागणार, एक वाटी तूप खूप झालं, छोटी वाटी एवढं तूप लागेल, खूप झालं एवढंच. आणि कढई गरम करायची होती तोपर्यंत आपण मुरमुरे भाजून घेणार आहोत. आता मुरमुरे भाजून घेतले ना तर लाडू कडक होतात, म्हणून मुरमुरे भाजून घ्यायचे. कढई गरम होते तोपर्यंत मी जवळ घेऊन ठेवते. हे बघा, इथे ठेवते जवळ, जास्त वेळ नाही लागत, पाच पाच मिनिटं फक्त भाजायला लागतं. मी मोठी कढई घेतली मग पटकन होऊन जाईल. आवाज क्लिअर येतोय ना? आवाज व्हिडिओ नसेल दिसत तर कमेंट करून सांगा. युट्यूबला पण व्हिडिओ टाकतो आम्ही दररोज. आता काल एक हजार एक हजार फॉलोअर्स फॉलोअर्स नाही सबस्क्रायबर कंप्लीट झाले. सगळ्यांचे धन्यवाद, फेसबुक वाल्यांचे पण. युट्यूबला पण व्हिडिओ टाकतो, युट्यूबला पण बघत आहोत, मी लिंक टाकत जाईल व्हिडिओ मध्ये. युट्यूबचे पण दोन तीन दिवसच झाले कंप्लीट झाले. अर्धे टाकले आणि भाजून घेऊ, कारण आता थोडंसं वातावरण चेंज आहे ना, थोडे नरम पडले ते, कडक नाही राहिले अजिबात, म्हणून थोडंसं भाजायचं. आणि असेच भाजायचे, त्याला काही तूप वगैरे काही टाकायची गरज नाही त्याला. तर चांगली कढई गरम झाली, व्यवस्थित भाजून घेऊ आपण त्याला. आणि हे लाडूंना पण बंद डब्यात ठेवले ना तर आठ पंधरा दिवस असेच राहतात, छान राहतात. किंवा पॉलिथिनच्या बॅग मध्ये ठेवले तरी राहतात, कडक ते कडक असे राहतात. आम्ही लहानपणी स्कूलमध्ये असताना खूप खाल्लेले. आज म्हणलं काहीतरी वेगळी मुलांसाठी रेसिपी. गरम झाले आता, होत आले. असे क्रंची झाले ना तर मग काढायचे, अजून झाले नाही.
थोडेसे नरम होतात पण नंतर चांगले होतात. आपण गरम गरम आहेत ना, गरम आहे तोपर्यंत थोडेसे लागतात नरम. आणि बारीक गॅसवर भाजायचे, गॅस फुल नाही करायचं बिलकुल. गॅस फुल झालं ना तर करपून जाते खाली. खूप गरम झाले तर होत आले एक दोन मिनिटं. आवाज व्यवस्थित येत आहे ना? मध्ये मध्ये व्हिडिओ पण तुटत होते जरा. काल तर चांगला आलेला, आता माहित नाही. होत आले तर आणखी थोडेसे वाटते असे समजण्यासाठी असे फोडून बघायचे. हे व्हायला लागले थोडेसे, जास्त माझे नरम होते, उघडे ठेवलेले मी, म्हणजे बॅगेतच ठेवलेले, पण पावसाचं वातावरण झाले त्यांनी नरम पडलेले. आपण चिवड्याला भाजतो तसेच भाजायचे, फक्त चिवड्याला आपण मीठ आणि हे टाकतो, तेल मीठ टाकतो, तर याला तेल मिठाची नाही गरज लागत. क्रंची झाली चांगली. एक दोन मिनिटं ठेवते फक्त आणि काढून घेते मी. तेल घ्यायला विसरले होते, काढून घेते. विटामिनचा पण दोन तीन दिवस झाले जरा प्रॉब्लेम येतो, आवाज थोडासा खराब. मागच्या दोन तीन व्हिडिओ मध्ये खराब झाले. आज कसं आहे ते सांगा, कमेंट करून सांगू. क्रंची झाली चांगली. हे राहिली टाकून घेते आता. थंड झाले की आणखी जास्त कडक होत. तर कढई गरम झाली की आता पटकन होऊन जाते दुसरी. पहिल्या वेळेस कढई थोडीशी गरम व्हायला वेळ लागतो. आणि इथं आपल्यासारखे भडंग नाही भेटले, थोडीशी छोटीच मुरमुरे. आपल्याकडचे भडंग जरा मोठे असतात, जास्त मोठे असतात ते. ते बघा आवाज यायला लागला. गरम राहते, म्हणजे हवा येते ना किचन इकडच्या किचनच्या इकडनं, परत थंड होते. होत आले होते.
अगदी झटपट होणार रेसिपी आहे, अगदी कमी साहित्य. मुरमुरे घरात असेल तर आपल्या घरात गुळ असतो, तूप थोडंसं असतो, त्याच्यामुळे अगदी घरातल्या साहित्यात होणार आहे. त्याची भजी पण बनवतात, भजी पण चांगले होतात. भजी करपटले त्याच्यातच आहे ते आपल्या ह्याच्यात, म्हणजे माझ्याकडून नाही झालं, पहिलेच करपटलेले झाले बघ. हे पण होत आले का, थोडीशी फुटायला लागली, काढून घेऊ आपण याला. आणखी नाही लागली, थोडी हवा येते ना किचन मधनं, तर जरा जास्त वेळ लागेल जरा. गॅस थोडासा होतोय. ह्याला फक्त ह्या भाजायलाच वेळ लागतो, नंतर काही गुळ मीठ व्हायला जास्त काही वेळ लागत नाही, पटकन होणार. परत झाली तर काढून घेतो मी. हे एकदा दाखवतो. त्याच्यात गुळ मीठ करून घेतो. थोडंसं तूप टाकते मी, खूप झालं एवढं, जास्त तुपाची पण गरज लागत नाही. फक्त कढईला चिकटू नये म्हणून तूप टाकले. ही छोटी वाटी भरून गुळ घेतले मी. गुळ थोडंसं बारीक करून घेतले, तुम्ही किसून घ्या, कसं घ्या, असं घेतलं तरी चालेल. माझं जास्त कडक नव्हता म्हणून मी असं फोडूनच घेतलंय. किसून घेतलं तर पटकन मेल्ट होतं. याला पाणी वगैरे टाकायची काही गरज लागत नाही, एकदम हे अशा जे गरम याच्यावरच होऊन जातो. थोडंसं तूप टाकलं ना खाली तर व्यवस्थित होऊन जातं. म्हणजे आपल्याला चाचणी घ्यायची चांगली, ती कडक करायचं आहे, पाण्यात टाकून बघणार आहोत आपण होते का, आणि मग नंतर लाडू बनवणार आहोत. त्याच्यात थोडीशी साखर टाकली तरी चालेल, साखर टाकल्यावर आणखी कडक होतो. गुळ आपण चिक्कीचं करतो ना सेम तसं केलं तरी होईल, पण चिक्कीचं जास्त कडक नाही होत करावं लागत, याचं जरा कडक, लाडूचं जरा कडक करावं लागत.
आणि गॅस बघा एकदम बारीक ठेवलाय. गुळाचा नंतर वास लागतो, स्मेल लागतो त्याला, त्याच्यामुळे गॅस अजिबात फुल नाही करायचा. मुरमुरे भाजताना नाही करायचं आणि मेल्ट करताना नाही, गुळ मेल्ट करताना पण नाही करायचं. नाही गुळाचा वास लागला ना तर लाडू खराब लागतात. सगळं पूर्ण पाणी झालं ना मग आपण चेक करायचं बाकी ते झालं नाही. कारण असं कोणाला समजतं नाही समजत म्हणून असं नाही दाखवणार, मी पाणी टाकून दाखवते होत झालंय तुम्ही. आपण साखरेची चाचणी कशी घेतो सेम तसे बघायचं. असं जरी तार चढली तरी पण होऊन जातं. दोन दोन मिनिटं लागतील आणखी जास्तीत जास्त. मी थोडंसं पाणी घेते, याच्यातच करते. थोडासा वेळ लागेल. किंवा गुळाला कलर पण छान आलाय. म्हणजे गॅस जर फुल केला ना तर हे होऊन कलर चेंज होतो गुळाचा आणि करपट वास लागतो. आता कमेंट वाचायला मला दिसत नाही, मी नंतर सांगेल कमेंट. मुरमुऱ्याचे लाडू बनवतोय आपण, लाडूचे लाडू, मुरमुऱ्याचे लाडू.
हिंदी में भी बताओ थोड़ा.
हिंदी में मुरमुरे के लड्डू बोलते. हिंदी थोडीशी इकडे आल्यापासून तरी थोडी चांगली झाली, एवढी काही हिंदी जी जमत नाही. मुरमुरे के लड्डू ही बोलते हैं, चुरमुरे के लड्डू. हाँ, मुरमुरे चुरमुरे के बोलते. हा, आवाज येत नाही? काही काही जणांचे कमेंट आलेले आहे, मराठीत आम्हाला समजत नाही, हिंदीत बोलत जा. बघू एकदा ट्राय करू हिंदीतला पण. मी हिंदीतले पण व्हिडिओ टाकलेले आहेत मोठे, युट्यूबला मोठ्या व्हिडिओ मध्ये टाकलेले आहे. हिंदीचे काही काही शब्द हे होतात, मराठी मिक्स होतो हिंदीत. झाले का बघूया. ते मी खरकटच घेते, त्याच्या थोडंसं खराब दिसत नाही.
कसं टेस्ट आहे काय?
ते हे लाडू बनवायचे आपण, ह्याच लाडू बनवायला कसं परत परत बंद. हे व्यवस्थित झाले आता. कडक आवाज पण येतो.
बघा ते झालेलं आहे, त्यात मुरमुरे टाकून घेते आणि गॅसवरच ठेवायचं थोडं वेळ, लगेच खाली बंद नाही करायचं गॅस. ते थोडंसं पटकन करायला पाहिजे व्यवस्थित मिक्स होईल. आणि हे प्रमाण पण बरोबर आहे. हे मोठ्या वाटीने मी मुरमुरे घेतलेली एक वाटी आणि ह्या वाटीने गुळ घेतलेला. म्हणजे दोन वाटे मुरमुरे असेल तर एक वाटी गुळ घ्यायचा, कारण माझ्या वाट्यांचा अंदाज तुम्हाला नाही येणार ना. आणि हे लाडू गरम गरमच बांधायला लागतात, नाही तर थंड झाले तर बांधायला येत नाही, लाडूच बनत नाही, वळत नाही. व्यवस्थित झालं, लाडू घेते सगळे, अगदी परफेक्ट झाले. थोडंसं तूप टाकून घेते, चिकटणार नाही कधी, नाही तर गॅस बंद करून घ्या. झाले आता. आणि हे वळायला पण असंच गरम गरमच करावं लागतात, नाही तर थंड झाले तर लाडू वळत नाहीत. खाली उतरून घेते, हेच पाणी घेते, पाणी हात लावून लावून मळून घेते. पाण्यात गरम लागतं ना, म्हणून पहिलं पाणी हात घ्यायचं आणि गरम गरमच लाडू बांधायचे. मी थोडेसे मोठे गेले, तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे करू शकता. थोडंसं गरम आहे, जरा जास्तच मोठे होते माझ्याकडून, थोडीशी बारीक करते. इथे ह्या स्टेपला थोडंसं पटकन करावं लागतंय, हात भाजतात पण पाणी हात घ्यायचा थोडं, नाहीतर नंतर थंड झालं तर असंच खायला लागले, लाडूच बनणार नाही. आणि आपल्याला अगदी बाहेरच्या स्कूलच्या बाहेर भेटायचे तसे जर करायचे असेल तर कलर टाकायचे थोडं, ते कलरचे असायचे, green colour, pink colour, red colour असे असायचे.
दरवाजा
आताच्या मुलांना काही माहिती पण नाही
गार हवेने गरम लवकर गरम.
पटकन, हा ते बनणार नाही करत. आणि याला दाबायची पण गरज नाही लागत जास्त.
पण नाही पण बनवतो
नको नको त्याला भाजल
नाही ते करेल ना.
गरम खूप.
प्लेट घे दुसरी, चल ते पलीकडल्या ताटात.
घेईल ना हाताने, करेल ना तो
नको, गरम नको, ते गुळाचं आहे ना, ते पाक झाले, ते गरम झाले.
दुसरी प्लेट घे परत मोठी. तर चल, मोठी प्लेट घे, कसं ठेवायला ते गार होईल ना.
नाही होणार, नाही, आणखी गरमच आहे आणि पटकन होऊन जातात, असं लय वेळ पण लागत नाही जास्त. हे चिकट झालेलं असतं त्याने पटकन लाडू बनतो. तुम्हाला माहिती का अशी लाडू खायचं का तुम्ही स्कूलमध्ये खाता का घरी? आताच्या मुलांना विचारायला भेटते, खाता का घरी?
बनवून बनव, चल एक बनवतो, बनवून दाखव. हात धुवून जा पण.
काहीतरी जुनी आठवण बनवा म्हणून आज ही रेसिपी बनवली. हे बघा, अजिबात चिकटत नाही खाली. एवढी फक्त जास्त मेहनत असते पटकन करायची, कारण हे नंतर जर जवळ गॅसवरती ठेवलं ना तर ते पूर्ण कडक होऊन जाईल, जास्त कडक होऊन जाईल, कारण त्याची चाचणी आलेली आहे एकदा. झाली का? आता जरा कडक व्हायला लागली.
प्लेट घेतो ना दुसरं.
नाही बस झाले. हे बघा किती झाले, दोन प्लेटी गच्च भरले, दहा पंधरा लाडू झाले तेवढे. एका एवढेच एक मुरमुऱ्याचे बाउल होता. बघा चिकटायला लागला असं. थंड झालं की बाहेर मुरमुरे तुटतात. ते फक्त एवढं पटकन सगळं करावं लागतं. थोडंसं बाकी राहिलं, थोडं करून घेते, होऊन जाते थोडी तुटले पण ठीक आहे. आणि असं काही नाही, असं याची बर्फीसारखं पण करू शकतो, ताटात ओतून ते पण कापून पण, पण ते कापायला ना सगळं हे असे मुरमुरे दिसतात कापताना, आणि व्यवस्थित कापले पण जात नाही, गरम गरमच कापावं लागतं, मग चिकट सगळं उडत लागली सगळीकडे. थंड झालं की बघा असं होतं. एवढं सगळं मी हे झाले, एवढं शेवटचा लाडू बनवत गरम गरम बांधल्यामुळे बरोबर आले ते. आणि कढई जाड होती ना, जास्त वेळ गरम राहिली होती. बाकी राहिले, उडायला लागलं तर.
काही काही जण सोडा पण टाकतात त्याच्यात व्यवस्थित. ते गुळ गुळाचा जो पाक आहे ना तो फुलतो चांगला बनवून सोडा पण टाकतो. मग सोड्याची काही गरज लागत नाही, मुलं पण खातात ना, मग सोडा पोटात जातो. हे बघा, अजिबात राडा नाही झाला, बिलकुल राडा नाही झाला. भांडे पण कमी खरकटे होते त्याला, भांडे पण जास्त लागत नाही. आताच्या मुलांना माहिती पण असेल, भेटत पण असेल स्कूलच्या बाहेर, पण माहित नाही भेटते ते. बघ, हे थोडं राडा झाला, ठीक आहे, एखादा व्हायचा. हात पण चिकट बिकट अजिबात नाही म्हणत, फक्त तेवढं थोडंसं मेहनत करावं लागते. ते फोडून नाही दाखवत, त्याने खाय खाऊनच समजेल ते. हे थंड झालंय हा, आणखी गरम हेच आहे, नाही झालं, हे गरमच आहे थोडंसं, आतमध्ये गरमच आहे. आवाज कशाच आहे, गरम नाही आहे ते, हेच आहे नॉर्मलच आहे आणखी. हे बघा. वा, थोडंसं गरम आहे तरी पण व्यवस्थित झालं. सेम बाहेरच्या सारखं होतं. माझा उष्ण काढून घ्यायचं, खूप भारी लागले. कसे झाले नक्की बनवून बघा. व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि लाईव्ह मध्ये आल्याबद्दल thank you. Bye.